नमस्कार, मी वृषभ घरडे. Mission Maharashtra News मध्ये आपले स्वागत आहे. राजकला मंदिर द्वारा प्रस्तुत एक डाव भटाचा या लोकप्रिय विनोद नाटकाचे एकाच दिवशी सलग चार प्रयोग राज कला मंदिरचे कलावंत शनिवार ग्यारह मे रोजी साई सभागृह, वोघाटच्या मागे, शंकरनगर येथे सकाळी नऊ ते सायंकाळी छह वाजेपर्यंत एक आगळा वेगळा विक्रम प्रस्थापित करणार आहे. या उपक्रमाचे उद्घाटन सकाळी नऊ वाजता झाडीपट्टी कलावंत पद्मश्री परशुराम खुणे आणि नाट्यकर्मी रघुवीर जोशी यांच्या हस्ते होणार आहे. त्यानंतर नाटकाला प्रारंभ होईल. हा प्रयोग विशेषत्वाने ज्येष्ठ नागरिकांसाठी ठेवण्यात आला आहे. नाटकाचा दुसरा प्रयोग बारा वाजता होणार असून खास महाविद्यालयीन विद्यार्थ्यांसाठी असेल तर तिसरा प्रयोग दुपारी तीन वाजता नाट्य कलावंतांसाठी आयोजित करण्यात आला आहे. या प्रयोगाला ज्येष्ठ रंगकर्मी संजय पेंडसे, संजय भाकरे, संजय वलीवकर व सलीम शेख यांची प्रमुख उपस्थिती राहणार आहे. चौथा व समारोपाचा प्रयोग सायंकाळी छह वाजता होणार. हा आमंत्रितांसाठी राखीव राहणार असल्याची माहिती राजेश चिटणिस यांनी आज पत्रकार परिषदेत दिली.
राजकला मंदिरतर्फे ह्या चार प्रयोगाचा जो हा विक्रम आम्ही आयोजित केलेला आहे, हा येत्या अकरा तारखेला अकरा मेला साई सभागृह येथे सकाळी नऊ वाजेपासून तर रात्री नऊ वाजेपर्यंत, नऊ ते बारा, बारा ते तीन, तीन ते सहा आणि सहा ते नऊ असे चार प्रयोग आहेत. ह्या चारही प्रयोगाला म्हणजे आम्ही असे कॅटेगरीज ठेवलेले आहेत. सकाळचा प्रयोग आम्ही ज्येष्ठ नागरिकांसाठी, दुपारी बाराचा प्रयोग आम्ही महाविद्यालयीन विद्यार्थ्यांसाठी ठेवला आहे, तीनचा प्रयोग आम्ही हा कलावंतांसाठी ठेवलेला आहे खास, आणि संध्याकाळचा प्रयोग आमंत्रितांसाठी ठेवला आहे. तर ह्या चारही प्रयोगाला आपण सगळ्यांनी यावं आणि ते नाटक बघावं, जेणेकरून तुम्हा सगळ्यांची नाटकाची रुची वाढेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नाटक हे विना म्हणजे कुठलंही तिकीट नाही आहे, त्याला निशुल्क आहे. आपण आपण आपले मित्रपरिवार, मैत्रिणी, त्याच्यानंतर सहपरिवार, कुटुंब हे सगळेजण नाटकाला या आणि अडीच तास मस्त धमालपैकी एन्जॉय करा.
एक डाव भटाचा या
विक्रमाचं कारण हेच आहे की जास्तीत जास्त लोकांपर्यंत हे नाटक पोहोचावं, त्याच्यानंतर लोकांना रुची वाढावी याच्यावर याची, तर एवढ्यासाठी. आणि याच्या आधी मी माझ्या नाटकाचे तीन प्रयोग केलेले आहेत आणि हा तोच विक्रम माझा म्हणून मोडतो आहे आणि आता ह्या चार प्रयोग करतो आहे.
एक डाव.
<laughs> हा डाव रचल्या गेलेला आहे, काय आहे काय नाही हे ते सगळं जे गुंफलेलं आहे तिथे तिथे तुम्हाला आल्यानंतर कळेल. पण समज आणि गैरसमज या गोष्टीवर हे नाटक आधारित आहे, तर अवश्य या आणि बघा.